दहशत करण्याच्या उद्देशाने कोयते घेऊन फिरवणारे आरोपी क्राईम ब्रांच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा मे रोजी क्राईम ब्रांच युनिट दोनचे अधिकारी अंमलदार अंबड भागात गस्त करीत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी व मनोज परदेशी यांना मिळालेल्या माहितीने संभाजी स्टेडियमचे कंपाऊंड भिंतीलगत सिंहस्थनगर सिडको येथे मंगेश उर्फ मन्ना रमेश भालके हा लोखंडी कोयत्यासारखे हत्यार बाळगून फिरताना दिसून आल्याने पथकाने त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून कोयतासारखे हत्यार जप्त करण्यात आले. त्याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर, मनोज परदेशी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे आदींनी कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.